जवानांना चुकीच्या पद्धतीनं सेवेतून बडतर्फ करून चुकीची वागणूक देणाऱ्या शासनाविरोधात धुळ्यात जवानांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा इशारा अन्यायग्रस्त जवानांकडून देण्यात आलाय. जवानांच्या या आमरण उपोषणाला आता राजकीय पक्षांसह अनेक सामाजिक संघटनांकडून पाठिंबा दिला जातोय. पाकिस्तानमधून शिक्षा भोगून आलेल्या चंदू चव्हाण याच्यासह अनेक जवानांना चुकीच्या पद्धतीनं सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी बडतर्फ केलंय असा आरोप करत या जवानांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. भारताचं रक्षण करणाऱ्या जवानांवर न्याय मिळवण्यासाठी आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे, तर सर्वसामान्य जनतेचं काय असा सवाल उपस्थित करत न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती यावेळी जवान चंदू चव्हाण यांच्याकडून देण्यात आली आहे.
हम नागरिक तुम्हारे सपना पूरे नहीं होने देंगे. क्यों? तुम्हारा सपना ये है, राष्ट्रपति अमेरिका राष्ट्राध्यक्ष होना चाहिए, वैसा भारत के तुम राष्ट्राध्यक्ष होने पाएंगे. लेकिन हम ये कहना चाहते हैं, हमारा देश का जवान और सब जवान अनशन पे उपोषण पे बैठने के ये हो गई, आपको लाज लगनी चाहिए. ऐसे हमारे देश के संरक्षण वाले कई कई नहीं वाले कही गए, लेकिन तुम हमारा देश बिकना चाहते हो. हम चलने दूंगा नहीं. हम उनके साथ बैठे हैं, वो भी अनशन पे बैठे हैं, हम नागरिक लोग उनके पीछे है. आपको हमको ये कहना है कि हम सब उनके साथ है.
आजाद मैदान पे जाता हूँ, वो वहाँ पे मैं गुलाम मैदान पे न्याय मांग रहा हूँ. वो आजाद मैदान नाम के लिए, पर वहाँ पे गुलाम की तरह मैं न्याय मांग रहा था, भीख मांग रहा था, पर वहाँ नहीं मिला. जब न्याय मांगने गए तो हमें हाथ में नोटिस दिया गया कि हम देश में न्याय नहीं मांग सकते. ये सही में देशभक्ति थी. आज आप सोचो, जिस जवान ने देश की 7-8 साल देश की हिफाजत की, वो एक आतंकवादी की तरह जिंदगी जी रहा है. आप बताओ सर, कैसे लगता है आपको? कैसे गांव में कैसे नजर से देखते हैं पीछे?
आपण बघितलंच की सर्वच क्षेत्रातील नागरिक, म्हणजेच आपण शेतकरी म्हणूया, सामान्य जनता, सर्वच लोक या सरकारपासून त्रस्त असल्याचं आपण बघितलं. पण आता जवानांवर आमरण उपोषण करण्याची वेळ का आली? म्हणजे त्या जवानांना सुद्धा या सरकारने सोडलेलं आपल्याला दिसत.
भारतीय जवानांना सेवेतून बडतर्फ करून परस्पर करण्याचा जो निर्णय आहे त्याविरोधात आज काही जवान तिथे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांना त्यांचा हक्क अधिकार एवढाच ते मागतायत की आम्हाला जर सेवेतून बडतर्फ तुम्ही कराल तर जर का करणार, त्याचं रिझन, त्याचा ऑडिओ व्हिडिओ त्यांना देणं हे बंधनकारक पाहिजे. त्यानंतर सेवेतून बडतर्फ केल्यानंतर तुम्ही पुन्हा किती कालावधीनंतर त्यांना वापस सेवेत रुजू करणार या संदर्भातला काही कागद त्यांना दिला गेला पाहिजे. तसं होत नाही. पुन्हा सेवेतून बडतर्फ केलं तर जो कालावधी ते घरी बसणार त्याचा मोबदला किंवा पेन्शन याच्याबाबत काही शाश्वती नाही. सेवेतून बडतर्फ केल्यानंतर त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा देण्याचा विषय असतो, तो सुद्धा देणार की नाही देणार याबाबत सुद्धा सरकारतर्फे काहीही त्यांना शाश्वती नसते. असे वेगवेगळे प्रश्न आज जवान इथे बसलेले आहेत. त्यांचं नेतृत्व चंदू चव्हाण जे गेल्या कालावधीमध्ये 3 महिने पाकिस्तानकडे अडकून होते, ते इकडे आल्यानंतर त्यांना कुठेतरी वाटलं की आता आपण नरकातून स्वर्गाकडे आलो आहोत, म्हणजे भारतात पुन्हा आलो. त्यांना तिथे चांगल्या सुविधा मिळणं गरजेचं होतं, परंतु उलटं झालं. त्यांना देशाच्या सेवेत पुन्हा रुजू करण्याऐवजी त्यांच्या अशा पद्धतीने त्यांना वागणूक देण्यात आली की ते आतंकवादीच आहेत. म्हणून कुठेतरी कोणी 17 वर्ष, कोणी 20 वर्ष, कोणी 10 वर्ष सेवेतून बडतर्फ करून टाकलेले अधिकारी जवान इथं बसलेले, त्यांना त्याच्यानंतर ना एक कागद ना एक चिठ्ठी की तुम्हाला पुन्हा आम्ही सेवेत कधी घेणार, तुम्हाला पेन्शन देणार की नाही, तुमचं भविष्य काय. सेवेतून बडतर्फ केल्यानंतर कोणीही दुसरं पुन्हा यांना नोकरी देत नाही, प्रायव्हेट कंपनीत घेत नाही.
प्रायव्हेट कंपनीत बी घेत.
ही शोकांतिका आहे. एखादा अधिकारी असेल ज्यांना लाखोंचे पगार असतात, त्यांनी जर लाच खाल्ली त्यांना 2 महिने 3 महिने घरी बसवतात, पुन्हा त्यांना दुसऱ्या जिल्ह्यात पाठवून चांगल्या पदावर पुन्हा बसवले जाते. मग भारतीय जवानांचा काय दोष आहे? त्यांना अशा पद्धतीची आतंकवादी पद्धतीची जी वागणूक देत आहेत ती बंद करावी आणि देशभरात बडतर्फ केलेले जे भारतीय जवान आहेत, सेवेतून जे बडतर्फ केले आहेत त्यांची आकडेवारी केंद्र सरकारने त्वरित जाहीर करावी, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही आज भारतीय जवानांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.